काजू उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी अतिरिक्त वेळ. अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज दाखल करण्यास अंतिम मुदतवाढ. आमदार राजेश पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. चंदगड तालुक्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजूबीसाठी मिळणाऱ्या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. राज्य काजू मंडळाचे मुख्य कार्यकारी संचालक संजय कदम यांच्या पत्रकानुसार ही मुदतवाढ देण्यात आली असून आमदार राजेश पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांना ही अतिरिक्त संधी मिळाली आहे. राज्य शासनानं काजूबीसाठी प्रति किलो 10 रुपये अनुदान योजना जुलै 2024 मध्ये घोषित केली होती. ही योजना शेतकऱ्यांना काजूच्या उत्पादनासाठी उचित किंमत मिळवून देण्यासाठी महत्त्वाची ठरली. यापूर्वी 31 ऑगस्ट आणि नंतर 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख होती. मात्र आता 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी या मुदतीचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार राजेश पाटील यांनी केलं आहे.